मोड आलेल्या मुगाची भेळ करण्यासाठी आपण साहित्य बारीक चिरून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी अंजली, AnjaliS Swayampakghar तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मुगाची भेळ, पौष्टिक आणि चविष्ट. त्यासाठी लागणारे साहित्य: मोड आलेले मूग, टोमॅटो, काकडी, कांदा, गाजर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चाट मसाला, काळं मीठ आणि मिरची. मिरची तुम्हाला हवी असेल तर टाका. चला तर आपण हे मूग गरम पाण्यातनं उकळून घेऊया 5 मिनिटं. नाही उकळले तरी तशीच केली तरी भेळ चालते. पाणी उकळले आहे, मूग 5 मिनिटं शिजवून घेऊया आपण. मूग 5 मिनिटं शिजून झाले, आपण काढून घेऊया.
चला तर आपण भेळ बनवायला घेऊया. मूग घेऊया, डाळिंब, टोमॅटो, काकडी, कांदा, गाजर बारीक चिरलेलं, चाट मसाला, काळं मीठ, मिरची पावडर, मिरची आणि कोथिंबीर. सर्व पदार्थ आपण मिक्स करून घेऊया. आपली पौष्टिक मुगाची भेळ तयार आहे. डाएट करणारे लोक आवडीने ही खातात. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा.